ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर स्थानकात कर्जतहून आलेल्या लोकल ट्रेनचे दरवाजे बंद करून स्थानकावर उभ्या असलेल्या प्रवाशांना आतमध्ये येण्यास मज्जाव करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. 7:51च्या लोकलमध्ये हा प्रकार 12 डिसेंबरला घडला होता. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी अखेर 3 महिलांवर गुन्हा दाखल केला आहे. महिलांच्या या सगळ्या कृत्यामुळे बदलापूर स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी होऊन गोंधळ झाला होता. दरम्यान या डब्यामध्ये बसलेल्या काही महिला प्रवासी दरवाजा खोला, त्या महिलांना आतमध्ये येऊ द्या असे देखील म्हणत होत्या. मात्र कोणी दरवाजा उघडला नाही. हे दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दरम्यान या प्रकरणी रेल्वे प्रशासनाने गंभीर दखल घेत 3 महिला प्रवाशांवर गुन्हे दाखल केले आहेत. आकाश सहाने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.